तळसर. शुभम, अप्रतिम असा हा चौकार, अतिशय सुरेख चौकार. पिंडूबाई शिरगावचा फलंदाज. संघाची धावसंख्या होते नऊ. अतिशय खणखणीत असा हा चौकार मारतोय. अप्रतिम फटका म्हणावा लागेल. कोणती संधी मिळत नाही ती क्षेत्ररक्षकाला, चेंडू सीमा पार होतोय. अशाच फलंदाजीची गरज आहे. आणि आता मात्र एक धाव. संघाची धावसंख्या होते दहा. दुहेरी धावसंख्येमध्ये प्रवेश करतो तो पिंडूबाई शिरगावचा संघ. काहीस कानमंत्र देतात त्या आता मात्र आपल्या यष्टीरक्षकाला. अति उत्साहीपणा कदाचित आपल्या अंगलट येऊ शकतो याची कल्पना देतात. एक एक धाव आपल्यासाठी महत्वाची आहे, त्याचा भान ठेव आणि यष्टीरक्षण कर अशी सूचना देऊन पुन्हा संघाचा कर्णधार आपल्या फिल्डिंग मार्कवरती जातोय आणि सामन्याला पुन्हा सुरुवात होते. स्ट्राईक एंडला आलाय तो रुपेश, टॅपच्या पद्धतीने खेळतोय. पुन्हा एकदा रुपेश टॅपच्या पद्धतीने चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न आणि चोरटी धाव घेण्यात यशस्वी होत आहेत दोन्ही फलंदाज. संघाची धावसंख्या होते अकरा. धावसंख्या होते अकरा. अतिशय चुरशीचा असा चालू असलेला सामना आणि हा मात्र एक चोरटी धाव घेण्यात यशस्वी असा प्रयत्न. एक चोरटी धाव घेणं गरजेचं होतं, मात्र दोन फलंदाजांमधला ताळमेळ तो इतकासा चांगला नव्हता आणि त्याचं प्रायश्चित्त म्हणून हा फलंदाज बाद होतोय. यानंतर शेवटचा फलंदाज मैदानामध्ये जातोय पिंडूबाई शिरगाव संघाकडून. पुन्हा एकदा रुपेश, काहीसा कानमंत्र देतात ते रुपेशला संघाचा कर्णधार सुरेंद्र. रुपेश आणि हा मात्र एक सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये चेंडू जातोय. धावसंख्या होते बारा. सुरेख क्षेत्ररक्षण होतं ते काळकाई तळसर संघाकडून. कोणती धाव मिळत नाही ते रुपेशला एक खणखणीत तसा फटका होता, मात्र चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या कायम बारा. आणि आता मात्र एक धाव घेण्याचा हा प्रयत्न पाहूया.